नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. स्वच्छ भारत अभियान सरकारचा सर्वात महत्त्वाकांक्षी उपक्रम भारत देशात पार पडला. आपला देश स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी स्वच्छ भारत अभियान ही भारत सरकारने 2 ऑक्टोबर 2014 रोजी सुरू केलेली देशव्यापी मोहीम आहे. असे असताना या वाढोणा ग्रामपंचायत लगत कचऱ्याच्या ढिगाऱ्याची अखेर वाढोणा ग्रामपंचायत लगत कचऱ्याच्या ढिगाऱ्याची गावातील गाडगे महाराजांचा वसा घेतलेले स्वच्छता दूत त्र्यंबकराव गायकवाड यांनी कचऱ्याच्या ढिगाऱ्याची साफसफाई करून असं लक्षात येते की वाढोणा ग्रामपंचायत या गावातील अस्तित्वात आहे की नाही असं बोललं जात आहे. Gajanan Phirke, Mumbai reporter news, Wadhona. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या MUMBAI REPORTER न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा MUMBAI REPORTER न्यूज.